अरे बबलू, हे खाली उतर बरं, खाली उतर. हा, तुला माहित आहे ना, आईनं तू खुर्ची मागितली, हा, आईनी पैसे विकत आणले तुझ्यासाठी. उतर उतर बरं त्याच्यावरून, मला झाडू मारायचं आहे तिथून. हा, उतर बरं, उतर बरं. हा, आई आता ठेल्यावरती गेलेली आहे. आईची आई काय काय करेल आपली. हा, उतर बरं, उतर उतर लवकर खाली बबलू. हा कल्ली ताई, मला नको सांगू, सांगू नको मला. मला मजा येऊ लागली, मजा येऊ लागली मला याच्या कुद्याले. बाबू, मला इथून झाडू मारायचं आहे. हं? आपली आई काय काय करण रे, आपली आई का का करण? हां, म्हटलं आई साती दिवस काम करते म्हटलं. हां, तुला वाटत नाही का काही? चल हट बरं इथून, मला झाडू मारायची आहे, सफाई करायची आहे. आई आली की मग आई पुन्हा कामं करते घरचे, मला नाही चांगलं वाटत ते. उतर बरं. जाऊ दे, मम्मीचा मला लय राग येऊ लागला. हां, मम्मीला म्हटलं होतं आज संडे आहे, हां, संडे आहे, आपण मस्त आनंद मेला घुमायला जाऊ, आनंद मेला. हां, ऐकतच नाही मम्मी, मग चालतही नाही, मग मला म्हणून राग येत आहे मम्मी चाले. बबलू, असं नसते. हां, आपल्या मम्मीचा राग नाही करायला पाहिजे. तुला माहिती आहे ना, मम्मी सकाळी 4 वाजता उठते, भाजीपाला आणते, किती करते रे आपल्यासाठी. हां, कोणासाठी करते मम्मी एवढी? हां, एवढी मरमर मरमर करते, कामं करते, धंदे करते, सगळं करते, फक्त आपल्या चांगल्या फ्युचरसाठी. एका काळी तुला माहिती आहे ना, हां, बाबा किती परेशान करत जात आईले, आजी किती परेशान करत जा आईले. हां, आईनं सगळ्यांना कंटाळून आपण अलग राहू राहिलो आता. हां, अलग राहू राहिलो बाबाच्या. आता कायसाठी अलग निघालो? आईनं बघ बरं, पावभाजीची गाडी तरी लावली, आता एक एक उद्योग वाढत चालली. किती कष्ट करते आपली आई, हां, किती कष्ट करते. कोणासाठी? तुझ्यासाठी, माझ्यासाठी. मग आईवर एवढं रुसायला नाही पाहिजे आपण. आपली आई सर्व काही आहे आपल्यासाठी. हां, असं नाही बोलायचं. कल्ले, हा कल्ले. अरे वा, पिंकी ताई आली, पिंकी ताई आली, पिंकी ताई. आई माय, काय झालं बबलूले? हा, काय रे बबलू, काय झालं? आई माय, पिंकी तू आता बापा त्या स्वच्छ भारत अभियान चालू केलं काय? हा, करू राहिले ना सगळे लोक. हा, शाळेत तर करतो आपण, इथे घरी लावू राहिले का स्वच्छता अभियान? हा, स्वच्छता ठेवायला पाहिजे, स्वच्छता अभियान चालवले पाहिजे. हो, पण आज संडे आहे ना, आपला सुट्टीचा दिवस आहे, शाळेपासून सुट्टी मिळाली आपल्याला. मग आता आपण चालला खेळू ना. का रोज असते शाळा, आज करतं काम आणि कामातच राहतं का? बचपन कधी जीशीन आपलावाला? हा? मग जवानी येईन, पहिले बचपन आहे, हा, मग आपला बुढापा येईन, मग ते बुढापाचे कामं करायला पाहिजे. तू काय बाई झाली का? झाडू मारत राहतं, भांडे घासत राहतं, हा? काय करायला लागतात कामं? आपण लहान लेकरं आहो ना, मस्त खेळायला पाहिजे. पिंके, तसं नाही आहे. हं? खेळायला लागते, मला पण समजते, पण माझी मम्मी मला खेळायला काही मना करत नाही. हं, माझी मम्मी मला खेळायला मना करत नाही. माझी मम्मी तर म्हणते, हां, पिंकी वगैरे आली तर बबलूला घेऊन खेळायला चालली जाशील. पण मला पण कळते ना, आज संडे आहे. हं, तशी तर माझी मम्मी रोजच करते. मग आता संडेचा दिवस आहे, थोडीशी मदत मी मम्मीची केली तर काय होते? हं? माझी मम्मी आमच्यासाठी किती करते. आता तुझे पप्पा सर्व करतात तुमचं.
तुझी मम्मी काही करत नाही आणि तुझे पप्पा तुमचं पूर्ण पूर्ण करतात. तुझे पप्पा पैसे कमवतात पिंकी, पण माझ्या घरी तसं नाही ना. माझे वडील तर तुला माहीत आहे माझे बाबा कसे आहेत तर. ते तर आमच्याकडे ध्यान पण देत नाहीत. मग आमची मम्मीच आहे करणारी सर्व जे काय आहे ते. माझी मम्मीच सर्व करते आमचं. मग आमची मम्मी दिवस नाही पाहत, रात्र नाही पाहत, आमच्यासाठी झोप नाही पाहत, सकाळीच उठून जाते, चालली जाते कामावरती. तुला पाहिलं ना बाजारामध्ये इतकी थंडी आहे, 4ला किती थंडी असते सकाळी. सकाळी 4ला किती थंडी असते. माझी मम्मी थंडी नाही पाहत, ऊन नाही पाहत, तहान नाही पाहत, सर्व करून आज आम्हाला घर आहे राहायला. माझ्या मम्मीने किती केलं आमच्यासाठी. मग मी थोडंसं केलं तर काय झालं? काही होत नाही. माझी मम्मी नाही म्हणत मला कामं कर म्हणून, पण मी माझ्याकडूनच माझ्या मम्मीला थोडीशी मदत करते. आई माय, पण बचपना म्हटलं. अरे माझी मम्मी थोडा म्हणते कर म्हणून कामं. ते मी आता संडे आहे थोडंफार सफाई वगैरे करते. मम्मीला खूप दगदग होते ना, आज संडे आहे तर ठेला खूप चालू राहते मम्मीचा, म्हणून म्हटलं. नाही तर आज याला राग आलाय बबलूला खूप. मम्मीला म्हणत आहे तो कालपासून की उद्या संडे आहे, आम्हाला सुट्टी आहे, आनंद मेल्यात घेऊन चल, आनंद मेल्यात घेऊन चल. माय आनंद मेल्यात नाही बाई व बाई, किती मस्त बरोबर बोलताय बबलू. हो की नाही पिंकी ताई? हां बघ, मम्मी मला नेत नाही, चालली गेली कामावरती, म्हणून मी पसारा पूर्ण फेकत आहो घरामध्ये, ह्या खुर्चीवरती कुदत आहो. बरोबर करत आहे बबलू. हां, काकूला समजायला पाहिजे, पुष्पा काकूला. लेकरांचं पण मन आहे, लेकरांना का घुमा वाटत नाही का? बाई माय लेकरं पाय बरं किती काळजी करतात माईवाली. माई पोरगी बाई किती विचार करते आतापासून. एवढी लहान आहे माय कल्ली, पण किती विचार करते. माय पोट्ट थोडं बदमाश आहे. मम्मी आली मम्मी. पण मला ताईने सांगितलं ना, ताई बरोबर बोलत आहे. खरंच मम्मी खूप कामं करते. मम्मीच्या मागं असं लागणं नाही पाहिजेत. मम्मी तू आली? माझी मम्मी, मम्मी आली तू? मम्मी मी तुला एक गोष्ट म्हणायची आहे. मला मला कुठं जायचं नाही घुमायला, आपण कुठं जाऊ नाही घुमायला. हां तुला खूप कामं आहेत मम्मी. हां तुझे कामं भेटल्यानंतर तुला जेव्हा पण टाईम मिळेल तेव्हा जाऊ, आता नाही, आता तुझ्या मागं नाही लागन मी mummy. This like a good boy. Thank you. <laughs> लेकरं किती विचार करतात म्हटलं माझ्या बाऱ्यातनी. <laughs> आणि माय काय एवढा काही विचार नाही करू शकत का? आज लेकराला किती खुशी मिळेल मी आनंद मेळ्यात घेऊन जाईन तर. <laughs> मुलांनो, कैली, बबलू, हां तुम्ही तयारी करा म्हटलं, आज तुम्हाला आनंद मेला घुमायला घेऊन जातो मी. मम्मी खरंच? मम्मी आज आपला ठेला चालू आहे ना? आता माझी खरी खुशी तर तुम्ही लेकरं हा. आता तुमचं मन नाराज करून मी ठेला चालवून का चालेल का? नाही. आज संडे आहे, तुम्हाला सुट्टी आहे बेटा. तुमची शाळा पडली तर मला ते चालणार नाही, पण माझा एक दिवसाचा रोज पडला, माझा ठेला बंद राहिला ते मला चालेल, ते परवडते. पण तुमच्या शाळेशी कॉम्प्रोमाइज मी करणार नाही. आणि तुमच्या खुशी संग कॉम्प्रोमाइज करणार नाही. देवाच्या कृपेने दुसऱ्या दिवशी संडेला माझा चांगला विक्री होणार, चांगला आपला ठेला चालेल. आणि तेही माझ्या कृपेने ठेला चांगला चालते आपला. पुढच्या रविवारी आणखी चालेल, पण तुमच्या खुशी थोडा मिळेल काही मला. मग तुमच्या खुशीसाठी पटकन तयारी करा, आपण आताच निघून जाऊ अकोल्याला आणि आनंद मेळ्याला जाऊ.
काकू, आनंद मेला. <laughs> काकू, मी पण येते ना, मी पण येते ना, मला घेऊन चला ना काकू, प्लीज प्लीज काकू. माझ्याकडे आहेत पैसे, 100 रुपये आहे माझ्याकडे. <laughs> पिंकी, चल तू पण चल. हा, तिघ जण चला, तिघांना घेऊन जाते. चला, तुम्हाला आज अकोला घुमून आणते. मस्त आनंद मेला लागला, तिथे भेल खाऊ, पाणीपुरी खाऊ, मस्त आईस्क्रीम खाऊ, थंडीमध्ये थंडी थंडी आईस्क्रीम आणि मस्त आकाश पाळण्यात बसू, मजा करू. तुम्हाला ज्याच्यावर बसायचं आहे ना, जे राईड घ्यायचे ते घे जा बस. <laughs> हिप हिप हुरे, हिप हिप हुरे. बबलू, तू खुश आहे ना? Mummy, I am so happy. My mummy, my mummy सर्वात बेस्ट आहे. <laughs> लेकरांचा चेहरा खुशीचा पाहिला, माझा आजचा रोज निघून गेला.
हो, लेकरांले घ्यायचा घुमायला घेऊन चालली का? हा, लेकरांना घेऊन चालली का कोणत्या आशिकले भेटायला चालली काय माहीत. हा, मस्त चालली वाटते. पैसा घ्यायचा हा हिच्या जोडले. हा, आज काही सोय नाही माझी दारूची, आज हिच्या जोडून घेतो पुष्पा जोडून. हा, कसं नाही, माझी बायको आहे जे झाली तरी हिला तर पैसे मागीनच मी. कोण मला रोखते तर पाहतो. पुष्पा, हो पुष्पा.
काय आहे, काय आहे आता? हां, कशाला आले तुम्ही इथं? हां, हे घर तुमचं नाही आहे आता. मी आणि तुम्ही अलग झालेले आहे, तुमचं आणि माझ्या काही नाही आहे.
अहो माई पुष्पा डार्लिंग, हा तू माई कोणी नाही आहे आता. कोण म्हणते कोण नाही आहे? तू माई बायको आहे अजून बी. बायको आहे बायको, का सोडचिट्टी झाली नाही, बायको आहेस तू माई.
बायको मी तुमची कधीपासून? मी हे नुसतं राहतो पहिले तोडून बसलेली आहे. माझ्यासाठी तुम्ही कोणी नाही आहे. फक्त हे मी या दुनियेत मी आहे आणि माझे दोन लेकरं आहे, त्यांच्यासाठी मी जगत आहे. हां, जे बी आहे ते माझ्या लेकरांसाठी आहे. आता तुमच्यासाठी माझ्या मनामध्ये कोणती जागा नाही आहे, काही इज्जत नाही आहे. हां, तुम्ही सारख्या इथून चालले जा बरं.
कोणता आशिक पाहिला वाटते तू? हा, कोणता आशिक पाहिला वाटते म्हणून त्याला भेटायला चालली वाटते तू. आनंद मेल्यात चालली वाटते भेटायला त्या आशिकले तू. हा, हेडगावली गेले. हा, कोणता यार आहे का तू या?
दीदी, बाबा भांडणं करू राहिले आई संग आता. बबलू, रडू नको, रडू नको बबलू. आई माई, हे काका असे काय भांडले काकू संग बाबा आता? हे पहा, तुम्हाला सरकारने सांगू राहिली मी, सरकारने सांगू राहिली, आम्हाला सुखानं जगू द्या म्हटलं. हां, जगू द्या आम्हाला. हां, आता तुमचं आणि आमचं काही आहे नाही, तुम्ही आमसंग बोलू नका. आम्हाला तुमचं घेणं नाही, तुम्हाला आमचं घेणं नाही. अशा भाषेत माझ्यासंग व्यवहार बोलू नका तुम्ही. माझ्या लेकरं लहान लहान आहेत, माझ्या लेकरावर काय संस्कार पडतील? या संस्कारासाठी मी तुमच्या दूर झाली. हां, तुम्हाला त्या दारूपासून पुरसत नाही आहे ना, तर माझ्या जिंदगीत दखल देऊ नका. सटकन इकडून व्हा तुम्ही लवकर. हां, नशे विचित्र बोलणे मालिकांसमोर बोलू नका. मालिका सुशिक्षित होणार आहेत, तुमच्यासारखं नाही बनवायचं. शिकून सरून त्यांना नोकऱ्या लावायचं आहे मला, तुमच्यासारखी जिंदगी नाही द्यायची. आणि हे असे वाया शब्द इथं बोलू नका तुम्ही, सटकन इकडून व्हा.
हे लेकरं माय आहे. हा, चला रे माझ्या संग, चला माझ्या संग. हिच्या संग राहायची काही जरूरत नाही आहे तुमची.
नाही नाही, आम्हाला आई सोड राहायचं आहे. आई, आई.
चला म्हटलं ना, चला.
नाही नाही बाबा, आम्हाला आईजवळ राहायचं आहे, आम्हाला आईसोबत राहायचं आहे बाबा. हे पा, तुम्हाला सांगू राहिली बरं, हा, हेडगाव नका आणि माजू नका.
तू तुझ्यासारखंच बनवशील हा, तुझ्यासारखंच बनवशील लेकरांना लोफर. तू लोफरपणा करू राहिली हा, म्हणून तुला एकटं राहायला पाहिजे ना मोकाट.
तुमच्यासारखं समजू राहिले का मले? घटिया, तुमच्यासारखं समजू राहिले का मले? हा, तुमच्यावर नीच नाही हो मी. तुम्ही लवकर जा बरं इथून.
ह्या बहीणची तर मला नाहीच म्हणाली. गेली तू आता गेली. माझ्या सांग शिल्लक बोलता, माझ्या सांग बोलता.
अरे बाबा रे, वाचवा रे कोणी मला बाबा. हा, अहो नाही हो, मारू नका मले. हा, मारू नका. हा, बापरे, वाचवा.
मले म्हणता निकामे हाव, मले म्हणून राहिली दारू पितो. हे म्हणजे म्या पैसे मागितले एक बार तुला, एवढ्या वर्ष म्या खिलवलं पिलवलं होतं ते गेलं. हा तुला मी मागू राहिलो तर म्हणते माझ्याकडे पैसे नाही आहे. लेकरांना आनंद मेला घेऊन घुमायला जायचं विचारायचं आहे, दुसऱ्याचे लेकरं घेऊन चालली, स्वतः लेकरं दोन दोन घेऊन चालली. हा कोणता आशिक आहे का यार आहे तुझ्या तिकडं तो? हा मस्त भेटायला चालली त्याला बहाण्यानं. हा हरामखोर, मले म्हणते पैसे नाही आहे म्हणते माझ्याजवळ. हा, लेकराला घुमायला तिले पैसे आहेत पण मला द्यायला पैसे नाहीत तिले.
अरे बाबा, तू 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 दारू प्यायले पैसे पैसे देऊ का मी? दारू प्यायले. अहो माय, उठाव, अहो, मला लागू राहिलं, राहू द्यावं. मम्मी, बाबा, आईला मारू नका बाबा, प्लीज बाबा, आईला मारू नका. आई पैसे देत नाही बाबाले. आई, मारू नका बाबा आईले. अहो बापा, काका, एवढे भांडणं काऊन करू राहिले हो माय? अहो काका, राहू द्या हो काका.
गप करा, कोणीच बोलणार नाही. हे पुष्पाले माजली. हा, हिचं लय दिवसाचं पाहू राहिलो, दोन पैसे काय कमू राहिली. हा मले म्हणते मी नी कामी हाव नी ढंगे हाव. म्या म्हटलं माझं संग घरी चालतं येत नाही म्हणते, एकटी राहतो एकटी राहतो म्हणते. हा म्हणजे याला संग राहते का इथं?
बाई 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 बाई, तेच तर म्हटलं, पुष्पाच्या घरातून आवाज काय राहिला? मारापिटा करू राहिला बाईचा नवरा. हा काय आला माय धरून तर आता आला काय नाही हा पोटाळ्या. अरे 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 बापा रे, अ माय, किती मारलं माय पुष्पाले. हा अय पोटाळ्या, वैरी इकडं. अरे बाबा रे, वाचवा रे मले. आ बाबा, वाचवा.
कोण वाचीन, कोण वाचीन तुले? हा कोण वाचीन?
आता मग पाय हो बाई, पोरीला किती मारवला हा. ओय बापा, थांब रे, जावं माय आडव्या जावं बाई, कसं करावं माय. अय सोड रे बापा. बाई बाई शांताबाई, माय तुझा जीव खालीवर भरला बाई. अ माय हो, किती पीठ राहिलो हा. हा, बाई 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 बाई. अ बापा थांब रे, अ बापा थांब रे बापा, खाऊन चालला, मारू लागला पुष्पाला एवढा. बाई बाई बाई, आता लोक भांडण होते यांच्या घरात नाही. कोण आला हा दलिंदर? आई माय, मात बीपी उराला. अ बाई, आवराव मायले. शांता काकू, अ, शांता काकू, बापा पाहो माय, शांता काकू, ए काका फार काकूला किती मारले. अय बापा, अय.
कोणी मदत येणार नाही माया? हा कोणी येणार नाही, जो येईन ना तो चपटे खाईन. लय हेडगावली नाही हे, लय हेडगावली नाही हे. हा पैशाचा जोर दाखवते मला, पैशाचा जोर दाखवते.
लेट झाली बा ह्या पोटाळ्याची. याला दाखवतो मी आता काय आहे तर. आता माय तोंड कुठे जाते? अय माझी बाण्याच्या, थांब रे तू, त्याला दाखवतो शांत इंगा काय आहे तर. पोटाळे थांब.
हा.
नालायक वाण्याच्या, बाईवर हात उचलता.
हे घे आता लात माई. पुष्पा उठव माय, उठ पुष्पा, इकडे इकडे पुष्पा लवकर.
अरे बापा रे शांताबाई उठ, मला मारायचा विचार आहे का तुले?
दरिंदर वाणाच्या त्या बाईले मारू आलता, कुठून आलता तू? त्याही तुला लाज नाही वाटली? हे? असा चढला धंदा मारू आलता ना तू, अंगावर उडी मारली ना तुला. आता मी कशी बसली त्या अंगावर, आता कसं वाटलं तुले? हे?
अरे बापा रे शांताबाई, ओ शांताबाई, शांताबाई हटवा. अरे बाप रे बाप, अहो अहो, शांताबाई, अहो तुला पाय पडतो शांताबाई, अहो शांताबाई सोडव मले. अरे बापा शांताबाई तू देवी आहे, सोड मले. अरे बापरे पाय लागतो शांताबाई.
तुला आता मी देवी दिसू राहिली.
हो बापा शांताबाई माफ कर मले, माफ कर.
आता तुला मी देवी दिसू राहिली. हा तुझी बायको, हा ते बी एक बाई आहे, बाईची इज्जत करणं शिक. शांताबाई लेले धन्यवाद बहिणा, तुला मला वाचवलं, लेले धन्यवाद.
अरे बापा रे, ही शांताबाई आहे का काय आहे? बापरे बाप, आज तर माझ्या कामच लागलं त्या शांताबाईनं.
पुष्पा काय म्हणून राहिली तू? काय म्हणून राहिली धन्यवाद? असला कसा धन्यवाद व? हं? आता एक शांताबाई कुठं कुठं पुरीन व, कुठं कुठं परीन? हं? अवा तू बी एक नारी आहे, तू बी शक्तीचा अंश आहे. हं? पण असा नवरा जो बायकोची इज्जत नाही करत, हं? जो बायकोला दारू प्यायला पैसे मागू राहिला, हं? बायको दिवस रात्र एक करून कष्ट करून त्याची जनपद मागू राहिली. हं? याला तर उपकार असायला पाहिजे की माई बायको बा बिना माया सहाऱ्याचं एक रुपयाचा मी सहारा देत नाही मा बायकोले. हं? दिवस रात्र एक करून, हं? चांगल्या नीतीनं चांगल्या कर्मानं पैसे कमवू राहिली. हं? स्वतःचं छोटं मोठं घर घेऊन दाखवलं. आणि हा पाय दारुड्या काय कामाचा आहे तो? याला दारू प्यायला पैसा पाहिजे. हा लेकराची खुशी आहे, लेकराचं शिक्षण त्याला काही पडली नाही. अशा बायकोची त्यांना पाय धुले पाहिजेत तर तो अशा बायकोचा अपमान करू राहिला आणि तू बी त्याचा मार खाऊ राहिली. शांताबाई मी काय करू आता, मी काय करू? मी एक अबला नारी काय करू? मायात कुठे शक्ती आहे त्या माणसासंग नांदी लागायची? आता चालते का बाईचा जोर? काही नाही करू शकत बाई. हं? एका जीवातून दुसऱ्या जीवाला जन्म देते. हा एवढी श्रेष्ठ आहे नारी. हा नारी एवढी शक्ती नाही आहे बरं कोणात नाही. फक्त नारी जेव्हा स्वतःला अबला समजते, हा मी काही करू शकत नाही, मी काही हे करू शकत नाही, माझ्या अंगात ताकद नाही. अरे बापा, देवानं सर्वात मोठी ताकद नारीला दिलेली आहे. हा एका बाळाला जन्म देते म्हणजे त्याच्यात किती ताकद आहे. हा फक्त बायांना मनातच ठरवून ठेवलेलं आहे की आम्ही कमजोर हाव, आम्ही काही करू शकत नाही, हा, अशा माणसाला उत्तर देऊ शकत नाही. जेव्हा बाई बाईवर येते ना म्हटलं, असे 100 माणसं आले ना तर एकटी बाई या 100 माणसाला भारी पडते. अशा बेवड्याला घेऊन राहिली का तू? हा तू कर्म चांगले, सर्व चांगले तुझ, तू पैसा कमवतो, तू का कोणत्या गुलामगिऱ्या करत नाही. हा पैसा मेहनत करून कमवतो तू, तर अशा नवऱ्याला भ्या लागते का? हा ज्याला तुझ्या जिम्मेदारीची एहसास नाही, जो जिम्मेदारी यानं घ्यायला पाहिजे. फक्त याला कोचो मत लेकरं पैदा करायचा, लेकरं पैदा करून त्या उरावर सोडून दिले. हा तू एवढी कष्ट करून लेकरं वागू राहिली, आणि असा नवरा नवरा म्हणायचा लायक नाही. हा हा दोन लाता खायला लायकचा आहे. घे आता मी उभी आहे तो काय म्हणते कोण, आणि त्याची माय काय म्हणते मी पाहतो. उचल दंडा, घे ती चप्पल मार त्याच्या तोंडावर. शांताबाई माझ्यात हिंमत नाही एवढी. हे पाय मी म्हणून ना दोन दंडे हा नेले, याची हिंमत नाही झाली बाई घरात पाय द्यायची. हं? हे करा, कंप्लेंट करा आणि ते करा, ते नाही करायचं, अशाला आपण सिद्ध करायचं. हा कोपर्यंत कंप्लेंट करशील? हं? काय जसे तसे तरी बेवडे याले दंडा घे. हं? मी म्हणून ना, मी शांताबाई, मी म्हणून राहील तुले, घे दंडा. हे हिंमत तुझ्या सदैव कामी येईन. हा या हात पाय ठेवी नाही कधी. हा सुधराचं नाव घेत नाही, उलटा येते दारू पिऊन इथं. हा जाई पायी जाई पायी आलाय दारू पिऊन की दे मला पैसे. हा खबरदार, हा घरात येणार नाही. आज हिंमत करशील ना तो हा उद्या यायला घरात भीन दंडा घेऊन हकलपट्टी करी तुम्ही. घे म्हणून ना पुष्पा.
नाही नाही शांताबाई, नाही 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 शांताबाई बरोबर बोलायली. हा पुष्पा कर हिम्मत, पुष्पा कर हिम्मत. देव बी त्याचा साथ देते जे स्वतःची मदत करते. पुष्पा हे गोष्ट लक्षात ठेव. हा मी नेहमी नेहमी इथे येऊ शकत नाही. हा पुष्पा हा तू मी जे म्हणाली कर, घे दंडा हाती, दे दोन ठेवून, हिंमत नाही म्हणजे डबल घरात घ्यायची. हो हो मम्मी घे तू दंडा घे, हाती घे, आम्ही म्हणतो हे घे दंडा होऊन जायचं तू. हा पाय तो काय करते तो याला दंडानं मारू मारू हाकल घरातून, आलाच नाही पाहिजे कधी घरात नाही. त्यांना मारलं ना तुले, हा न गलती असताना मारलं तुले, हा काही संबंध नाही राहिला आता. हा लेकराचं करणारी धरणारी आता माय बी तू आहे बाप बी तू आहे. हा असा बाप नसलाच चालते, दोन दंडे हाणून घराच्या बाहेर हाकलेले.
पुष्पा तू बोलू नको बरं, मी तर नवरा हो, मी त्या गळ्यात मंगळसूत्र बांधलेलं आहे. हा पुष्पा बोलू नको बरं, मी तुला दोन लेकरं दिले आहेत, तू माझ्या लेकराची माया आहे पुष्पा, बोलू नको, तो नवरा हो मी.
नवरा आणि तू तुला आठवण वाटू राहिला की मी ती बायको हो म्हणून? जो तू भर रस्त्यावर मला मारतं, चार माणसात माझी इज्जत नाही करत, मला घाण घाण शिव्या देतं, आणि तू आणि नवरा आहे माया.
हे पा पुष्पा, नाही पुष्पा मारू नको. हे पा बरं पुष्पा, मी नवरा होतो या, मीच कामी समोर चालून हे बाय कामी नाही तुया, हे शांताबाई फक्त भडकायची आहे, मी सांगतो बरं पुष्पा.
त्या सारख्या नवऱ्याची काही आवश्यकता नाही. हं? जो लेकराला वागायच्या लायक नाही आहे, जो बायकोची इज्जत करत नाही असा नवरा मला नाही पाहिजे. चल निघ इथून लवकर, डबल जर आला ना बाबू तर पाय मग तू आता मी काय करीन तर. चल निघ लवकर.
बापरे या पुष्पावर पागल झाली आहे पुष्पा. चाललो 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 मी चाललो बापा चाललो.
तर आलाय ना पुन्हा तर पाय तो काय हाल करेल तर मी, समजलं ना? शांताबाई लय लय धन्यवाद म्हटलं. हां तो आम्हाला लय मदत केली आज डबल. आज माझ्या अंदर जो आत्मविश्वास खोयला होता, हां अशा पागल माणसाला भिऊ राहिली मी. हां मॅट बनायचे हां ज्याले एहसास नाही आहे नवरा व्हायचा तो आज जात होते की मी नवरा हो. हां लेकराची कदर नाही, बायकोची कदर नाही, मोठा म्हणते नवरा हो. लय लय धन्यवाद शांताबाई तुया, लय लय धन्यवाद. मी काहीच नाही केलं, फक्त मी ती हिंमत जी होती गेलेली ती वापस आणली. असंच राहिलं पाहिजे. हं? अशा बेवड्या नवऱ्याला भेटा का तू? हाकलून द्यायला पाहिजे दंडे मारून. हां कोणाची मदत कितीच घ्या, आपल्यालाच आपलं बनावं लागते ना, आपलंच आपल्याला पाहायला लागते. समजलं ना पुष्पा? बिलकुल उभं नाही करायचं. चल निघ म्हणा इथून लवकर सटकन. हो हो शांताबाई खरंच. हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा मजेत आहे ना? मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि जे नवीन व्ह्युअर्स आले असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हां आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर पण करा. एकदा पुन्हा धन्यवाद शांताबाई तुया, खूप खूप धन्यवाद. जाऊ देवा पुष्पा, मैत्रिणी आणि मैत्रीमध्ये कधी धन्यवाद नसतो, हो की नाही मित्रांनो? मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.